शेतकऱ्यांची पूर्ण Karjmafi करणार असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
पूर्ण Karjmafi आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा.
जसं की शेतकरी म्हणून तुम्ही हा व्हिडिओ इथे बघितला, त्याच्या माध्यमातून जे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक खूप मोठी घोषणा जी की अशी केलेली आहे की सरसकट शेतकरी म्हणून आम्ही सरसकट Karjmafi देऊ आणि शेतकऱ्यांचा पुरेपूर सातबारा कोरा करू आणि शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरील संपूर्ण काही बोज आहे तो आम्ही नील करू आणि याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सरसकट इथे Karjmafi देणार आहे. आणि आता लेटेस्टमध्ये एका पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे देखील सांगितलं आहे की कर्जमाफीसाठी आम्ही एक अलग समिती तिथे स्थापन केलेली आहे आणि त्या समितीच्या माध्यमातून सर्व काही कर्जमाफीचा मागील काही काळातील जवळपास दोन हजार अठरा एकोणीस पासूनचा सर्व काही डेटा अहवाल आम्ही शेतकऱ्यांचा तिथे गोळा करणार आहे. म्हणजे की त्याच्या माध्यमातून आम्ही सर्व शेतकऱ्यांचं म्हणजे की किती टक्के शेतकरी कर्जबाजारी आहे, शेतकऱ्यावरती किती कर्जाचा बोज आहे आणि शेतकऱ्यांसाठी लागणारा कर्जमाफीचा निधी हा किती असू शकतो, त्याच्यासाठी किती निधी लागणार आहे, हे सर्व काही त्यांनी त्या समितीच्या माध्यमातून आयोजित आता तिथे केलेले आहे. आणि त्याचबरोबर एकंदरीत महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांसाठी ही देखील अत्यंत एक आनंदाची गुड न्यूज आणि महत्त्वाची एक अपडेट आहे शेतकऱ्यांनो. आता कर्जमाफीसाठी एक महत्त्वाचा असा अपडेट त्यांनी एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून घेण्याचं त्यांनी ठरवलं आहे. म्हणजेच की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये आता लेटेस्टमध्ये मुंबईमधील एका पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना त्यांनी सांगितलंय की आम्ही कर्जमाफीसाठी जे आहे की एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून एक महत्त्वाचा असा निर्णय तिथे घेणार आहोत. म्हणजेच की एकंदरीत विचार केला तर राज्यातील संपूर्ण कर्जबाजारी थकीत कर्जबाजारी शेतकऱ्यांसाठी ही एक खूप मोठी गुड न्यूज आहे. परंतु एक अडखोटा त्याच्यामध्ये एकच आहे की आपल्या महाराष्ट्राच्या महाराष्ट्र राज्याचे वित्तमंत्री तसेच अर्थमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून म्हणजे कर्जमाफीला काही ना काही अडथळा तिथे येणार आहे. म्हणजे की त्यांनी मागील काही भाषणामध्ये सांगितलं आहे की कर्जमाफीसाठी जो योग्य ती निधी अद्यापही शासनाकडे नाही. आणि मागील काही काळात त्यांनी असं देखील एक वक्तव्य केलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू सुरू ठेवण्यासाठी जवळपास पंचेचाळीस हजाराहून अधिक कोटी रुपयाचा निधी हा दर महिन्याला जे की मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत सर्व काही महिलांना जेवढे पण हप्ते तिथे वितरण करण्यात येते त्या सर्व काही निधीसाठी त्याची तरतूद तिथे करावी लागते. म्हणजेच की एकंदरीत विचार केला असता तर कर्जमाफीसाठी जेवढा शिल्लक जो निधी लागतो तो निधी तिथे पुरत नाही. अशा हिशोबाने काही ना काही कर्जमाफीसाठी शासनाच्या तिजोरीत कर्जमाफीसाठी योग्य तो निधी शिल्लक नाही. परंतु एकीकडे जे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विचार केला असता तर त्यांनी लेटेस्टमध्ये आता एका पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना सांगितलं होतं की जे आम्ही आश्वासन मागील की काळात जे की परत सत्तेत येण्यासाठी दिलेले होते निवडणुकीच्या प्रचारार्थ विधानसभा निवडणुकीच्या, तर त्याच्या माध्यमातून ते सर्व काही आश्वासन आम्ही तिथे पूर्ण करणार आहोत आणि शेतकऱ्यांना नक्कीच आम्ही सरसकट Karjmafi तिथे देणार. म्हणजेच की येणाऱ्या काही म्हणजेच की जानेवारी फेब्रुवारी किंवा एप्रिल मार्चच्या दरम्यान शेतकऱ्यांना आम्ही सरसकट Karjmafi तिथे देणार आणि एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याच्या मार्गावरती आम्ही एक ठोस भूमिका तिथे घेणार, असं जे की देवेंद्र फडणवीस यांनी आता बऱ्याच काही पत्रकार परिषदेमध्ये मागील काही काळात त्यांनी सांगितलं होतं शेतकऱ्यांना, परंतु अजित पवार यांचा काही ना काही अडखळा इथे शेतकऱ्यांना नक्कीच येणार आहे. आता विचार केला असता महाराष्ट्रातील एकूण जे की सत्तर टक्क्यांना अधिक शेतकरी हे ते कर्जबाजारी आहे आणि त्याच्यापैकी बऱ्याच काही शेतकऱ्यांचे विचार केला असता तर दोन हजार अकरा पासून ते दोन हजार सोळा पर्यंत किंवा दोन हजार सोळा पासून ते दोन हजार वीस पर्यंत तर बऱ्याच काही शेतकऱ्यांचं थकीत कर्ज आहे, म्हणजेच की त्या त्यांनी बँकांना ते पूर्णतः कर्ज ते परतफेड करू शकले नाही. अशा सर्व काही शेतकऱ्यांचा आता Karjmafi करण्यासाठी काही शेतकऱ्यांना तीन लाख रुपयापर्यंतची कर्जमाफीची आवश्यकता तर काही शेतकऱ्यांना दोन लाख रुपयापर्यंतची. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मागील एका काही काळात बोलत असताना त्यांनी सांगितलं होतं की आम्ही दोन लाखापासून ते तीन लाखापर्यंतचा आम्ही शेतकऱ्यांचा सरसकट Karjmafi तिथे देऊ असं आश्वासन देखील त्यांनी तिथे दिलेलं होतं. परंतु आता शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी जो निधी लागणार आहे तो काही ना काही लाडक्या बहिणीत इन्व्हेस्ट होऊ लागला असं देखील आता अजित पवार यांचं म्हणणं तिथे पडू लागले आहे. परंतु विचार केला असता तर नक्कीच येणाऱ्या काही काळात पुढच्या काळामध्ये नक्कीच कर्जमाफीच्या वरती महायुती सरकारचा खूप मोठा ठोस निर्णय असू शकतो असं देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःहून सांगितलं होतं की आमच्या सरकारचा खूप मोठा कर्जमाफीसाठी असा निर्णय होऊ शकतो. तर तुम्हाला वाटतं तुमच्या कमेंट करून मात्र नक्की सांगा. पुढील पण माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.